गोकुळ म्हणजे साधं गाव नव्हतं, ते एक जिवंत स्वर्ग होतं, कारण तिथे चालणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा केंद्रबिंदू होता छोटा नीलमणी बालकृष्ण. गोकुळातील दिवसांची सुरुवात जरी सूर्याने होत असे, तरी गावाचं खरं उजेड बनत असे कृष्णाचं झमगणारं हास्य. गायींची घंटी वाजत असे, वाऱ्याची झुळूक यायची, धुळीचा सुवास उठायचा आणि त्या सगळ्यात मिसळून होतं कृष्णाच्या लीलांचं चैतन्य. गोपसख्यांना तर कृष्ण दिसला की क्षणभरात संपूर्ण जगाचा थांगपत्ता लागत नसे. त्यांचं खेळणं, धावणं, चुकचुकाट, भांडणं, पुन्हा मैत्री, सगळं कृष्णाभोवती फिरत असे. गोकुळातील प्रत्येक दगड, प्रत्येक झाड, प्रत्येक पाऊलवाट कृष्णासह बालपण साजरं करत होती आणि अशाच त्या निरागस बालमित्रांच्या संगतीत उमलत होता बालकृष्णाच्या गोपालीलांचा सुवर्ण अध्याय.
गोकुळातल्या सकाळी म्हणजे गायींच्या हंबरड्यात मिसळलेलं छोट्या पावलांचं टुणटुणणं. कृष्ण उठला की सगळे सखे सोयरे त्याच्याकडे धावत ये. कान्हा, आज काय खेळायचं? आणि कृष्ण खट्याळ हसत म्हणायचा, चल आधी धाव पकडूया. धावपळीचे खेळ जिथे गोकुळाचा मातीचा सुगंधही हसायचा. कृष्ण एवढा चपळ की त्याला पकडताना सगळे धापा टाकायचे. तो कधी झाडामागे, कधी गायींच्या कळपात लपायचा, कधी चारी बाजूला उड्या मारत सगळ्यांना चिडवत पळायचा. त्याचे पाय जमिनीला स्पर्श करतायत की उडतायत तेच समजत नसे. कृष्ण जिथे जाई तिथे धुळींचा वर्तुळ तयार व्हायचा, जणू त्याच्या भोवती निसर्गही नाचत होता. दांडपट्टा, गोट्या आणि मर्दानी खेळ. गोपसखे आणि कृष्ण कधी दांडपट्टा करायचे, कधी काठ्या भिडवायचे, कधी गोट्या खेळायचे. कृष्ण जिंकल्यावर आनंदाने हात पसरून उभा राहायचा. पण हरला तर त्याच्या ओठांवर एक टुमदार हसू असायचंच. कारण कृष्णासाठी जिंकणं किंवा हरणं नव्हतंच, त्याच्यासाठी तर मित्रांसोबतचा एक क्षणही म्हणजे अमृत. वृक्षावरील खेळ, झाडही बनली त्याची खेळमित्र. कृष्ण सहज झाडावर चढायचा, वर बसून खाली सख्यांना हाक मारायचा, अरे इथं खूप थंडी आहे, वर येणार का? आणि जेव्हा सगळे वर चढायला लागायचे तेव्हा तो उडी मारून परत खाली. मी जिंकलो. सगळे सखेसोयरे त्याच्यावर हसायचे, पण त्या हसण्यात राग नव्हता. मिळत होतं फक्त प्रेम.
गायींच्या कळपात खेळ, कान्हाचे निसर्गाशी एकरूप होणारे क्षण. कळपात कृष्णा इतका मिसळून जायचा की कधी कधी गोपिकांना वाटायचं, हा मुलगा आहे की मोरपंखासारखा हवेवर तरंगणारा काही दिव्य प्रकाश. कान्हा गायींच्या मानेला मिठी मारीत बसे, त्यांच्या पाठीवर बसून गाणी म्हणत बसे, कधी त्यांच्या शेपटाला धरून फिरकी मारत बसे. गायीही त्याला तितकंच प्रेम देत. जणू त्या जाणत होत्या की त्यांच्यामध्ये चालतोय जगाचा रक्षकर्ता, लहान भांडणं आणि मोठ्या मैत्रीचे धागे. कधी एखाद्या गोपाला वाटायचं कृष्णाने फसवलं, कधी कोणाच्या हातची फोडणी खाऊन घेतली म्हणून भांडण. पण कृष्ण दोन क्षणात त्याला मिठी मारून म्हणायचा, चल आपण पुन्हा मित्र. आणि त्या क्षणी सर्व रुसवे फुगवे विरघळून जायचे. कृष्ण प्रेमाने सर्वांना जिंकायचा. नुसत्या शब्दांनी नव्हे, हृदयाने. संध्याकाळ, कृष्णाच्या बासरीने दिवसाला पूर्णविराम. खेळून दमलेले सगळे सखे गवतावर बसायचे. कृष्ण बासरी काढून सूर छेडायचा आणि त्या सुरांमध्ये दिवसाची सारी थकवा वितळून जायची. गोकुळभर वायासारखी फिरणारी ती बासरी सगळ्यांना पुन्हा नव्याने जिवंत करायची.
कृष्णाचे हे खेळ फक्त खेळ नव्हते, ते जीवन शिकवणारे गोड धडे होते. मित्रांमध्ये मत्सर नसावा, आनंद वाटावा, निसर्गाशी जुळून राहावं आणि प्रेमानं प्रत्येकाला कवटाळावं, हे त्याने गोकुळाला खेळता खेळता शिकवलं. कृष्ण गोकुळातील मुलांसारखा देव आणि देवासारखा मुलगा होता. त्याच्या खेळातून झरत होतं प्रेमाचं, समतेचं, निरागसतेचं सुवर्णधन. आणि म्हणूनच गोपसख्यांबरोबरचे खेळ म्हणजे कृष्णाच्या बालरसाचा सर्वात सुंदर अध्याय.